नमस्कार मंडळी, आज आहे विसर्जन. सो सकाळी सकाळी डोलो इतकी छान रेडी झाली आहे आणि गणपती बाप्पाला प बाप्पा करते, पूजा करते. हे बघा कशी नाटक करते. छान फुलं वगैरे ठेवले तिने आणि ही सुंदर साडी घातली आहे. ही माझ्या मावशीने घेतली आहे तिच्यासाठी आणि ती खूप मोठी होती, पण आता तिला येते. सो मी आज घालून बघितली, छान दिसत होती. तिला तर खूप आवडली. खूपच फोटो वगैरे काढले तिने, खूप मज्जा केली. सकाळी सकाळी सर्व काम सोडून मी हे काम करत होते, तिचे फोटो काढायचं, व्हिडिओ काढायचं आणि ती थांबतच नव्हती, सुरूच होतं तिचं. आणि त्यानंतर मग छान आरती करून घेतली आम्ही. आजचा शेवटचा दिवस आहे गणपतीचा, त्यामुळे आता करमणार नाही गणपती गेल्यावरती. हे बघा इकडे काय चाललंय. मस्त आरती केल्यानंतर मी मोदक करून घेतले. आज मी पुरणाचे मोदक केले आहे आणि साडी वगैरे आधीच घालून घेतली, कारण आम्हाला विसर्जनासाठी जायचं होतं दुपारी दीडपर्यंत. सो खूप घाई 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 आवरलं. बाकी सगळे कामं झाले होते माझे, फक्त मोदक करून घ्यायचे होते आणि निघताना एकदा आरती करायची होती. अशा प्रकारे मी रेडी झाले होते. छान सिम्पलच साडी घातली होती, कारण पाण्यात जायचं होतं. हे बघा हा आमचा फोटो छान लास्टचा. नंतर आम्ही गणपती बाप्पाला पूर्ण घरात फिरवलं. गणपती निघताना असं पूर्ण घर दाखवून आणतात. सो मग डोलोच्या बाबांनी पूर्ण घरात गणपती फिरवून आणलं सगळ्या रूममध्ये. नंतर आम्ही छान निघालो गणपती घेऊन विसर्जनासाठी. खूप वाईट वाटतं जेव्हा गणपती चालले असतात तेव्हा, कधी पुन्हा येईल असं होतं. आणि इकडे बघा बाहेर आवाज येत होता डी जेचा, ते बघत होती डोलो. छान गणपतीचे गाणे लावले होते गाडीत आणि मस्त चाललो होतो आम्ही सर्वजण. खूप ऊन होतं, पावसाची वाट बघत होतो, पण शेवटी पाऊस आलाच नाही. असं वाटलं होतं जाईपर्यंत तरी पाऊस येईल. आणि इकडे डोलो रुसून बसली आहे, गणपती बाप्पाला का घेऊन चालले म्हणून. आणि इकडे पोहोचलो आम्ही विसर्जनाच्या ठिकाणी. डोलोचे बाबा गणपती घेऊन चालले पुढे आणि आम्ही मागून चाललोय. इतकी काही गर्दी नव्हती, कारण आम्ही दुपारचं गेलेलो होतो. संध्याकाळी इकडे खूप गर्दी असते, चालता पण येत नाही एवढी गर्दी असते इथे. आणि रस्ता पण छोटा आहे त्यामुळे. हे बघा मस्त इथे पाणी होतं.
पाणी छान चालू होतं, वाहतं पाणी होतं. हे बघा डोलोने फोटो काढलाय गणपती बाप्पासोबत. हे आमचे गणपती बाप्पा. आणि मस्त आम्ही दोघांनी तिथे गणपतीचं औक्षण केलं, आरती करून घेतली. डोलोचं लक्ष पाण्याकडेच होतं, तिला इतकी घाई झाली होती पाण्यात भिजण्यासाठी. सो पटपट पटपट आरती करायची होती तिला. आणि इकडे विचारत होती जाऊ कमी जाऊ कमी पाण्याकडे. मग डोलोने मी छान ओवाळलं,
मोरया.
गणेशाला प्रार्थना केली, विघ्नहर्ता आमचे सर्व विघ्न सर्व संकट सर्व दुःख तुझ्यासोबत घेऊन जा आणि आम्हाला सुखाचा पाऊस दे यावर्षी, सुख दे, समृद्धी दे. वाईट वाटतं, दहा दिवस इतके उत्साहात जातात आणि शेवटच्या दिवशी अगदी मन भरून येतं या क्षणी, चांगलं वाटत नाही. इकडे आमचा अशा प्रकारे गणपती विसर्जित झाला आहे. आणि नंतर डोलोनी खूप पाणी खेळली, खूप मज्जा केली तिने, पूर्ण ओली झाली होती. आणि इकडेही गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या ठिकाणीची माती घेऊन चाललोय घरी. हे बघा डोलो पूर्ण ओली होती, खूप मज्जा केली तिने. घरी आलो, ड्रेस वगैरे चेंज केले, डोलोला झोपवलं. खूप थकलो होतो आम्ही कारण खूप ऊन होतं. आणि हे बघा इथे दिवा लावला, मातीच्या तिथे पूजा करून घेतली छानपैकी. आजच्या दिवस हे डेकोरेशन तसंच ठेवेल मी, संध्याकाळी पण तिथे दिवा लावायचा असतो म्हणून. आणि झोपेतून उठलं डोलो छान रेडी झाली मस्त. आणि मग मी कोथिंबीर आलेली घरून, ती निवडून ठेवली छान. आणि हे बघा कसं दिसतंय सुनं सुनं. आणि कोथिंबीर फॉईल पेपरमध्ये पॅक करून ठेवली नंतर, म्हणजे ती खराब होणार नाही. आणि हे बघा डोलो गेली आहे मंडळात मामाच्या घरी, तिथे तिने छान डान्स केला विसर्जनाच्या ठिकाणी, खूप मज्जा करून आली ती संध्याकाळी पण. बघा कशी नाचते, तिला खूप हौस होती डी जेच्या ठिकाणी नाचायची वगैरे, पण तिला मिळालं नाही नाचायला तसं. मग शेवटच्या दिवशी तिने ती हौस पूर्णच केली आणि खूप नाचली मस्त. सर्व मम्मीच्या कॉलनीमधलं तिच्या आज्यांसोबत, सर्व आजींसोबत तिने डान्स केला, खूप मज्जा केली, धमाल केली. आणि एकदम थकून घरी आली आणि लवकरच झोपी गेली. आणि अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला. खूप छान होता आजचा दिवस, खूप दमलो आता, त्यामुळे लवकरच झोपलो. सो भेटूया पुढच्या व्लॉग.